स्त्री जातीच्या मुक्तीसाठी, स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले ग. आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. ज्ञान मिळाले कधी या दुबळ्या जातीमधी. फुलू लागल्या कळ्या कोवळ्या, फुलू लागल्या कळ्या कोवळ्या, फुलू लागली फुले ग. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले ग. आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. ओढ ज्ञानाची वाढली, शाळा पोरींची काढली. ओढ ज्ञानाची वाढली, शाळा पोरींची काढली. तेव्हापासून शिकू लागली, तेव्हापासून शिकू लागली अस्पृश्यांच्या मुली ग. आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. या महान क्रांतीमुळे समतेचे नाते जुळे. या महान क्रांतीमुळे समतेचे नाते जुळे. या क्रांतीने स्त्री जातीचे द्वारच केले खुले ग. या क्रांतीने स्त्री जातीचे द्वारच केले खुले ग. आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. सर्वांचे मनापासून धन्यवाद. सर्वांना सविनय जय भीम.